आपण हस्तिनापूर नगरीत प्रवेश करीत आहोत कर्णा. आणि तो पहा, तो आहे ना तो हस्तिनापूरचा राजवाडा बरं का.
भासेराव, अधिरथाबरोबर हा धनुर्धर कोण?
प्रणाम गांधार नरेश, प्रणाम राजकुमार.
अधिरथ, हा धनुर्धर कोण?
हा माझा पुत्र गांधार नरेश कर्ण.
तुझा पुत्र म्हणजे सूतपुत्र, तरीही हातात धनुष्यबाण. <laughs>
कारण आपण जन्म कुठे घ्यावा हे आपल्या हातात नसतं गांधार नरेश, पण आपल्या कर्तृत्वाची भरारी कुठपर्यंत न्यावी हे आपल्या हातात असतं. म्हणूनच सूतकुळात जन्म घेऊन सुद्धा माझ्यासारखा सूत हातात धनुष्यबाण घेतो.
गर्विष्ठ आहेस.
मान्यवर, माझ्या आत्मविश्वासाला जर गर्व म्हणत असाल तर मी गर्विष्ठ आहे.
आपण कर्णाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करावं गांधार नरेश.
दुर्लक्ष नाही अधिरथ, कर्णाकडे तर आता विशेष लक्ष द्यावं लागणार आहे.
द्यावंच लागेल गांधार नरेश,
असं
कारण मी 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 म्हणणाऱ्या धनुर्धरांचा अहंकार माझ्या बाणांनी धुळीस मिळवण्यासाठी इथं आलोय.
कर्णा,
अधिरथा, बोलू दे त्याला.
<laughs> बाणाप्रमाणे शब्दही सोडतोय तो अधिरथा. पण हा बोलल्याप्रमाणे वागतो की नुसतीच बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी?
नाही मान्यवर, बाणाचाच भात आणि बाणाचीच कढी.
जीतम मया, जीतम मया. भाचेराव, अर्जुनाला सुद्धा स्वतःबद्दल इतका आत्मविश्वास नसणार.
कारण मी सर्वश्रेष्ठ धनुर्धर होण्यासाठी हस्तिनापुरी आलोय.
जीतम मया, जीतम मया. <laughs> सेवका, <laughs> ठीक आहे, बघूया तुझे बाण काय बोलतात ते.
सत्यप्रसाद बाबांकडे शिक्षण घेताना त्यांनी मला सांगितलंय, शत्रूला कधीही अवसर देऊ नये.
गांधार नरेश, कर्णाला मला द्रोणाचार्यांच्या गुरुकुलात दाखल करायचंय आणि त्यासाठीच उद्या महाराज धृतराष्ट्रांना देखील मी भेटणार आहे.
<laughs> जीतम मया, जीतम मया.
मामाश्री, एवढा कसला आनंद झाला आपल्याला?
<laughs> जीतम मया, जीतम मया.
ज्येष्ठ पांडव हस्तिनापुरात आला आहे की नाही याची खातरजमा तू आपल्या गुप्तचर मैत्रिणींपासून करणार होतीस ना?
कुंती, आता कुठल्याही क्षणी आपल्याला समाचार प्राप्त होईल.
प्रणाम राजमाता.
औपचारिकता बाजूला ठेवून तू काय शोध लावला आहेस हे स्पष्ट सांग लतिके.
हस्तिनापुरे कोणताही योद्धा दाखल झालेला नाही. आज केवळ सारथी अधिरथ त्यांच्या पुत्रसह हस्तिनापुरे आगमन झाले आहे.
येतो.
अपेक्षाभंग झाला मालिनी.
अधिरथाच्या पुत्राला
आपण अधिरथाच्या घरीच भेटलो, त्याला पाहिले सुद्धा आहे, पण तो ज्येष्ठ पांडव नाही. ध्रुव.
हो, हा आमचा धाकटा पुत्र ध्रुव.
मग अधिरथ आणि त्याच्या पुत्राला कशासाठी भेटायचं?
कुंती, वाईट वाटून घेऊ नकोस, परंतु तू आता ज्येष्ठ पांडवाला विसरावं असं वाटतं. तू सारखा सारखा कौंतेयाचा विचार करतेस. ज्येष्ठ पांडवाला पाहावं, दुरून का होईना निदान एकदा तरी तो आपल्याला दिसावा, त्याची ख्याली खुशाली आपल्याला समजावी असं तुला मनापासून वाटतं. म्हणूनच तुला हे अशा प्रकारचे भास होत आहेत, म्हणूनच तू त्याला स्वप्नात पाहत आहेस. परंतु कुंती, हे सगळे तुझ्या मनाचे खेळ आहेत ग. हे खेळ आता तू थांबवायला हवेस, थांबवायला हवेस.
हे सूर्यदेव, कौंतेय जेथे असेल तेथे सुखी असू दे.
गांधार नरेश आणि राजपुत्र दुर्योधनाशी तुझं आजचं वागणं मला नाही आवडलं कर्णा. तुझा आक्रमकपणा पाहून सतत असं वाटत होतं की तू मर्यादा ओलांडून त्यांचा अपमान करतोस का काय?
अपमान त्यांनी माझा केला तात,
ते राजा आहे.
पण म्हणून काय त्यांनी कुत्सितपणे मला सूतपुत्र सूतपुत्र म्हणावं, माझी हेटाळणी करावी? तात, तुम्हाला जर आवडलं नसेल तर मी उद्या क्षमा मागेन त्यांची.
नाही कर्णा, मला तुझं मन दुखवायचं नव्हतं कर्णा.
आणि मलाही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नव्हता तात.
हे बघ कर्णा, द्रोणाचार्य राजपुत्रांना शिक्षण देत आहेत आणि तू सुद्धा उद्यापासून राजपुत्रात जाणार आहेस. तेव्हा तुझ्या तोंडून उगाच वावगा शब्द नको जायला.
आणि राजपुत्रांच्या तोंडून वावगा शब्द निघाला तर? सूतपुत्र सूतपुत्र म्हणून त्यांनी माझा अपमान केला तर?
तर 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 या कानाने ऐकायचं आणि त्या कानाने सोडून द्यायचं कर्णा.
तात,
हे बघ कर्णा, तू तुझं उद्दिष्ट साध्य करायला इथे आलेला आहेस, शब्दाला शब्द द्यायला नव्हे.
आणि माझं उद्दिष्ट आहे सर्वश्रेष्ठ धनुर्धर व्हायचं. तात, उद्या माझ्या आयुष्यातला एक महत्त्वाचा दिवस आहे. आई आज इथेच हवी होती. तिचा आशीर्वाद घेऊनच मी उद्या गुरु द्रोणाचार्यांच्या गुरुकुलात दाखल होईन.
आई, आई, कोणी येणार नाही का?
तुझा दादा अजून घरी आलेला नाही. त्या सत्यप्रसाद बाबांच्या नादी लागून सारखा घराबाहेर हुंदडत असतो हा कर्ण. सारखं काय तर ते टणत्कार आणि लक्षवेध, धनुष्य आणि बाण. ना घर, आई, तात, ना भाऊ, ना पत्नी, कसला म्हणजे कसला विचार करत नाही तो, कसली आठवण येत नाही त्याला.
आता भूक लागली ना की वादळासारखा घरात शिरेल आणि भूक भूक करून अख्खं घर डोक्यावर घेईल. आज येऊ देस त्याला, कान पकडून आहे ना चांगली कान उघडणी करणार आहे मी त्याची. शोभतेस ना त्या कर्णाची बायको. अगं अशी भारल्यासारखी माझ्या तोंडाकडे काय बघत उभी राहिलीयस? तू जा पाटपाणी घे, कुठल्याही क्षणी येईल कर्ण.
आई, तुझी प्रकृती तर ठीक आहे ना?
का रे, मला काय झालंय?
मग असं असंबंध का बोलतीये तू?
असंबंध? काय बोलले रे मी असंबंध?
दादा सोमपुरात कुठे आहे आई? तो तातांबरोबर हस्तिनापूरला गेलाय ना, मग कशाला वाट पाहतेस त्याची? आता दादा सर्वश्रेष्ठ धनुर्धर झाल्याशिवाय घरी नाही येणार.
आई, मला माफ कर पोरी. अगं या घरात पावला पावलावर कर्णाचं अस्तित्व जाणवतंय मला. असं असं वाटतच नाही की तो हस्तिनापुराला गेलाय. असं वाटतं आता कुठल्याही क्षणी येईल आणि हाक मारेल. वृषाली, कर्ण आमचा आत्मा आहे ग. आमची सुख दुःख कर्णाच्या सुख दुःखाशी जोडलेली आहेत. कर्णामुळेच आमचं जीवन समृद्ध झालंय आणि आता आता कर्णाशिवाय जीवन जगण्याची कल्पना माझं मन स्वीकारतच नाहीये. नाही आई, आई. वृषाली, मुलं जेव्हा छोटी असतात ना तेव्हा आई हेच त्यांचं विश्व असतं ग. पण जशी मुलं मोठी होत जातात तसं त्यांचं विश्व बदलत जातं. याची कल्पनाच नव्हती मला. आता आता कर्णाचं विश्व सुद्धा बदललंय. तो आता माझ्या वाट्याला फार कमी येणार हे सत्य आहे आणि या सत्याचा आता मला स्वीकार करायला हवाय. आई हो ना, आई.
दुर्योधना, परमेश्वराची तुझ्यावर पूर्ण कृपा आहे.
हा साक्षात्कार केव्हा झाला आपल्याला मामाश्री?
जेव्हा अधिरथपुत्र कर्णाला पाहिलं तेव्हा.
त्या सूतपुत्राला अजून विसरला नाहीत मामाश्री तुम्ही?
तू सुद्धा लक्षात ठेव भाचेराव. दुर्योधना, कर्ण ही एक ठिणगी आहे. तू तिला फुंकर घातलीस तर तीच ठिणगी धगधगत्या आगीत रूपांतरित होऊन ह्या आगीत तुझे शत्रू पाच पांडव होरपळले जातील. दुर्योधना, कर्णाचा प्रभाव लक्षात घे, त्याचा अहंकार आठव, त्याचा ताठा डोळ्यासमोर आण, त्याचं धनुर्विद्येतलं कौशल्य ध्यानात घे. मग तुझ्या लक्षात येईल की कर्ण हे कौरवांचं पांडवांना उत्तर असेल. मग तू जाणशील की कर्ण हा अर्जुनाला तोडीस तोड आहे. मग तुला साक्षात्कार होईल की ह्यावेळी बळ आणि शक्तीसह सत्तेचा काटा जो पांडवांकडे झुकला आहे तो कर्णामुळे कौरवांकडे झुकेल. भाचेराव, माझं अंतर्मन सांगतंय या सूतपुत्र कर्णावर जुगार खेळायला हरकत नाही. <laughs>
खेळीन मामाश्री, खेळीन.
मग लक्षात ठेव, कर्णाची गंधवार्ता कोणालाही लागता कामा नये.
नाही लागणार मामाश्री, नाही लागणार.
दुसरी गोष्ट, सर्वश्रेष्ठ धनुर्धर होण्याची कर्णाची महत्वाकांक्षा आहे दुर्योधना, आणि ती त्यानं लपवलेली नाही. त्याचा दृढनिश्चय आणि मनोनिग्रह हेच सांगतोय की कर्ण हा सर्वश्रेष्ठ धनुर्धर होणार.
मामाश्री.